मटका गळा बनवतो, पंचकोनी बनवतो, गोल बनवतो किंवा राऊंड व्ही गळा बनवत असेल. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज महत्त्वाचा विषय असा आहे की आपण जे ब्लाऊजचे गळे कटिंग करतो, पानगळा असेल, पंचकोनी गळा असेल, मटका गळा असेल किंवा व्ही गळा असेल, गोल गळा असेल, या ज्या सर्व प्रकारचे गळे आपण जे रेग्युलर कटिंग करत असतो, प्रत्येक ताईला वेगवेगळं पॅटर्न हवं असतं, प्रत्येक कस्टमरला वेगवेगळं पॅटर्न हवं असतं. अशा वेळेस कधी कधी काय होतं की आपण गोल गळा बनवतो त्यावेळेस शोल्डर उतरत नाही, पण इतर गळ्याचे आकार केले की शोल्डर उतरतं. अशा वेळेस आपण कशा पद्धतीने गळा कटिंग केला पाहिजे जेणेकरून शोल्डर उतरणार नाही, त्याची एक मेथड आहे, तीच मेथड आज मी तुम्हाला शिकवणार आहे. आज भरपूर सारे कमेंट आले, भरपूर सारे मेसेज आले, व्हॉट्सअपला पण भरपूर सारे कॉल आले की दादा आमचा जो ब्लाऊज आहे तो गोल गळा कापला की बरोबर बसतो, पण बाकीचे गळे कापले की शोल्डर उतरतो. तर आपण कशा पद्धतीने गळा कापला पाहिजे जेणेकरून आपल्या शोल्डरचा प्रॉब्लेम होणार नाही, त्याच्यामागे मेन मेथड काय आहे ती आज मी तुम्हाला शिकवणार आहे. आता तुम्ही बघू शकता की काम आवरलेलं आहे, रात्री साडेबारा वाजले, आपण दिवसभराची कटिंग केलेली आहे. आज सध्या ऑनलाईन सेशन नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं ऑनलाईन सेशनला थोडासा उशीर होतोय, त्यामुळे कामाला थोडा कमी वेळ भेटतो. जे कटोरी ब्लाऊज, फोरटक्स ब्लाऊज बनवतात त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी तुम्हाला एक मेथड सांगणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही सगळे गळे कटिंग करायचे, म्हणजे तुमचं शोल्डर किंवा ब्लाऊजला कुठे प्रॉब्लेम होणार नाही. तर बघूया आपण गळा कशा पद्धतीने कटिंग करायची. तर समजा आपली ही बॅक साईड आहे ब्लाऊजची, आपल्याला गळा साडेनऊ इंच असेल, दहा असेल, साडेदहा असेल, तर आपण इथे जी गळ्या रुंदी घेतली अडीच इंच, इथून खाली आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे. आपला दहा इंचाचा गळा असेल किंवा डीप असेल अजून साडेदहा इंचाचा गळा आपण घेतला. साडेदहा इंचाचा गळा घेतल्याच्या नंतर आपण जे इथं गळ्याची रुंदी टाकलेली अडीच इंच, अशीच रुंदी आपल्याला इथे अडीच इंचावरती टाकायची. ही अशीच रुंदी आपल्याला इथे अडीच इंचावरती टाकून घ्यायची. ही झाली आपली गळ्याची लाईन. आता आपल्याला काय करायचंय, गळा कटिंग करताना आपण रेग्युलर ब्लाऊज बनवताना चौकोन गळा बनवतो, मटका गळा बनवतो, पंचकोनी बनवतो, गोल बनवतो, पान गळा बनवत असेल किंवा राऊंड व्ही गळा बनवत असेल, या अशा प्रकारे आपण गळे बनवतो. हे सगळ्या प्रकारचे गळे आपल्याला ज्यावेळेस कटिंग करायचे असतात, पानगळा हे सगळे प्रकारचे कटिंग ज्यावेळेस आपल्याला करायचे असतात त्यावेळेस आपण कशा पद्धतीने माप टाकायचे. तर आपण काय करायचंय, जर कस्टमरला जास्त ब्रॉड गळा हवा असेल तर अडीच इंचावरती मार्किंग करा, किंवा कमी हवा असेल तर तीन इंचावरती मार्किंग करा. इथे तीन इंचावरती मार्किंग केल्यानंतर तुम्ही जो पण गळ्याचा आकार देणार आहे तो गळ्याचा आकार आपल्या तीन इंचाच्या आतमध्येच हवा आहे किंवा अडीच इंचाच्या आतमध्येच हवा आहे. तर अशा वेळेस या ठिकाणी कुठला गळा ब्रॉड होणार आहे, इथे फक्त मटका गळा होणार आहे, पान गळा होणार आहे, राऊंड व्ही गळा असेल, चौकोन गळा आणि गोल गळा हा आपल्याला अडीच इंचाच्या आतमध्येच कापायचा आहे. बाकी मटका गळा, पंचकोनी गळा, पान गळा आणि व्ही गळा आपल्याला ब्रॉड करताना इथे जी मार्किंग केली आपण तीन इंचावरती, अडीच इंचावरती, त्याच्यापेक्षा पुढे जायला नकोय. त्याच्यापेक्षा पुढे गेल्याच्या नंतर शोल्डरचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण हा जो आकार आहे, हा जो पार्ट आहे, हा आपल्या शोल्डरची जी बॅक साईड आहे इथे हा व्यवस्थित बसला पाहिजे. याला ब्रॉड जर झाला तर आपल्या ब्लाऊजला कप्स असतील किंवा नॉड असेल तर ठीक आहे, पण जर कप्स किंवा नॉड नसेल आणि कटोरी ब्लाऊज असेल तर अशा वेळेस आपल्याला याच्या पलीकडे जायचं नाहीये. तर आपल्याला मटका गळा कटिंग करायचा असेल समजा, तर मी तुम्हाला दाखवतो मटका गळा अशा प्रकारे कटिंग करायचा आहे जेणेकरून जर ब्रॉड गळा हवा असेल तर हा झाला आपला ब्रॉड मध्ये मटका गळा. म्हणजे आपण ह्या मार्किंगच्या पलीकडे गेलेलो नाहीये. इथे पलटी केल्याच्या नंतर मार्किंग इथे येणार आहे अडीच पावणे तीन इंचावरती, याच्या पलीकडे आपल्याला जायचं नाही. ह्याच पद्धतीने जर आपल्याला जर आपल्याला इथे पानगळा बनवायचा असेल तरी आपण इथे जो शेप देणार आहे हो अशाच पद्धतीने द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पानगळ्याचा आकार सुद्धा इथे ब्रॉड होईल. इथे तुम्हाला जर अजून ब्रॉड करायचं असेल तर तुम्ही इथे ब्रॉड करू शकता, पण इथे जी मार्किंग केलेली आहे आपण इथून अडीच ते तीन इंचावरती याच्या पलीकडे जायचं नाहीये. जर ब्लाऊजला कप्स असतील तरच आपल्याला नॉड असेल तरच आपल्याला जायचंय. आता आपल्याला पंचकोनी गळा कटिंग करायचा असेल तरी आपल्याला पंचकोनी गळा कटिंग करताना अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचा गळा. इथे जे आपण मार्किंग केलेली आहे तीन इंचावरती याच्या पलीकडे आपल्याला जायचं नाही जर ब्रॉड हवा असेल तर, किंवा तीन ते अडीच इंचाच्या पलीकडे आपल्याला जायचं नाहीये. जर आपल्याला गोल गळा कापायचा असेल तर गोल गळा कापण्याचे दोन प्रकार आहे. एक आपण इथे जाग्यावरती गोल करतो आणि एक जो आहे तो आपल्याला थोडासा असा पसरट गोल हवा असतो. त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, इथे थोडंसं अर्धा इंच आपल्याला आतल्या बाजूला घ्यायचंय आणि इथून आपल्याला असा गोल गळा कापायचा आहे. हा जो आकार आहे हा अशा प्रकारे आपल्याला कटिंग करायचा आहे. तर एक जागेवरती गोल गळा येतो आणि एक थोडासा पसरट गोल गोल गळा येतो. तर ज्यांना कोणाला गोल गळा दोन प्रकारे माहित नसेल तर त्यांनी ट्राय करा. एक जर आपल्याला पाठीमध्ये ब्रॉड पाहिजे असेल तर ह्या प्रकारे कटिंग करा, जागेवरती डीप पाहिजे असेल तर अशा प्रकारे कटिंग करा. तर अशा पद्धतीने आपण कटिंग केलं पाहिजे. इथे जे आपण तीन इंचावरती मार्किंग घेतलं होतं या तीन इंचाच्या पलीकडे आपल्याला अडीच तीन इंचाच्या पलीकडे आपल्याला जायचं नाहीये. कटोरी ब्लाऊजला तीन इंचाच्या अडीच इंचाच्या पलीकडे गेल्यानंतर प्रॉब्लेम होतो. इथे अर्धा इंच जे मी सांगितलं ते जर कोणाला जास्त ब्रॉड हवा असेल तरच घ्यायचे, नाहीतर तीन इंच तुम्ही रेग्युलर ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपण ही सगळे गळ्याला कटिंग करताना काळजी घ्यायची जेणेकरून आपलं शोल्डर उतरणार नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची कटिंग करायची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्या व्हिडिओला कमेंट भरपूर करा. जे तुम्हाला समजलं नसेल ते ज्या जे तुम्हाला व्हिडिओ हवे असतील ते सर्वांनी कमेंट करायची. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे मी पुढे त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहे. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायची इच्छा असेल, एकदम सोप्या भाषेत लवकरात लवकर शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासमध्ये नक्की ॲडमिशन घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भरपूर कमेंट करा. जेवढे टॉपिक कमेंट जेवढे तुम्ही ज्या ज्या जेवढ्या कमेंटमध्ये जास्त टॉपिक लिहिलेले असेल त्या टॉपिकवरती मी पुढे व्हिडिओ बनवणार आहे. भेटू आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.